नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
काकतकर हॉस्पिटल ऑर्थोपॅडिक व ट्रॉमा सेंटरचे नवीन वास्तूमध्ये स्थलांतर झाले. आज सकाळी अकरा वाजेदरम्यान मोठ्या उत्साही व आनंदी वातावरणामध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून पद्मभूषण डॉक्टर एन एस लाड, ख्यातनाम अस्थिरोगतज्ञ, मुंबई हे उपस्थित होते. तसेच मंत्री बाळासाहेब थोरात यांनी देखील या ठिकाणी उद्घाटनाच्या ठिकाणी येऊन भेट दिली. वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. यावेळेस काकतकर सर व त्यांच्या संपूर्ण टीमला वैद्यकीय क्षेत्रातील तसेच सहकारी क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील नागरिकांनी व मान्यवरांनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. नवीन वास्तू खुटवडनगर पोलीस चौकीजवळ, आमंत्रण हॉटेल पुढे, खुटवडनगर, नाशिक, म्हणजेच सातपूर I T I ते कामटवाडे रोड या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. बाळासाहेब थोरातांनी यावेळेस येऊन डॉक्टर व त्यांच्या पत्नीचे अभिनंदन केले. उत्तर महाराष्ट्रातील हे अस्थिरोगतज्ञ भव्य दिव्य असून प्रख्यात अस्थिरोगतज्ञ डॉक्टर काकतकर हे नामांकित अस्थिरोगतज्ञ आहे. या नवीन हॉस्पिटलमध्ये ट्रॉमा व फ्रॅक्चर शस्त्रक्रिया, सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणक्यांच्या शस्त्रक्रिया, surgical I C U, hi tech operation theatre, चोवीस तास अपघात विभाग व फार्मसी,
आपण पुढचा बघत आहोत. वैद्यकीय व्यवसायातल्या वैद्यकीय व्यवसायातल्या उपलब्ध असलेल्या म्हणजे अस्थिरोगशास्त्र या विषयातलं गुरुतुल्य व्यक्तिमत्व doctor Nandkishor लाड हे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला इथे आलेले आहेत.
ॲम्ब्युलन्स सुविधा, M R I, C T scan, pathology lab, sonography तसेच वेक्सॉ स्कॅन, थ्री डी इको व हेल्थ चेकअप अशा अनेक सुविधा या ठिकाणी आहेत.
त्यांचं स्वागत आणि सत्कार मिसेस काकतकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती
मोठ्या उत्साही व आनंदी वातावरणामध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळेस प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
करतो.
क्लिनिकचं उद्घाटन, पहिल्या हॉस्पिटलची छोटीशी ऑपरेशन थिएटर, नवीन वास्तूचं भूमिपूजन, संचेती सरांच्या हस्ते उद्घाटन, बावडेकर सरांच्या हस्ते उद्घाटन, हॉस्पिटलची वास्तू, नवीन क्लिनिकचं, नवीन पिढी विक्रम आणि उत्कर्षा जॉईन झाले त्यांच्या क्लिनिकचं उद्घाटन आणि आज ही.
नमस्कार. आजच्या या प्रसंगी मी तिकडे येऊ शकत नाही, त्यामुळे मी हा माझा मेसेज आणि आशीर्वाद पाठवत आहे. डॉक्टर काकत विजय काकतकरांचा आणि माझा संबंध एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून चौऱ्याहत्तर.
आलेल्या मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. दोन मिनिटं.
या क्षितिज धांडे.
क्वचित प्रसंग येतो जेव्हा एका शिक्षकाला आपल्या विद्यार्थ्याबद्दल नुसता अभिमान नाही, त्याच्याबद्दल गर्व वाटायला लागतो. मला वाटतं सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली संचेती हॉस्पिटल पुण्याला, संचेतीमध्ये मित्र आहेत, आम्ही पन्नास साठ वर्षाचे मित्र आहोत. मुंबईला इराण्याकडे समोसा चहा पिऊन तयार झालेले सर्जन आहोत आम्ही. तर त्याच्या संस्थेमध्ये मी शिकवायला जात असे आणि त्यावेळी जे विद्यार्थी होते त्याच्यामध्ये मला एक विद्यार्थी दिसला. मला असं वाटलं की ह्याच्यात कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे आणि दातृत्व आहे. अतिशय मृदू आणि शल्य चिकित्साला चिकित्सकाला सर्वात चांगला गुण लागतो तो म्हणजे नम्रता. तुम्हाला प्रतिष्ठा मिळाली की माणसाचे मान वर जाते, पण लक्षात येत नाही, जास्त मान मागे केली तर चक्कर येते.
परंतु स्वतः मोठं होत असताना दुसऱ्याला मोठं करणं आणि आपली ही जी आपण सुरुवात केलेली शिक्षण प्रणाली आहे ही समाजाकरता उपयुक्त करणं, याच्याकरता जी दूरदृष्टी लागते ती फार कमी लोकात असते. ती विजय काकतकरांमध्ये आहे. आता त्यांनी आता म्हटलं की हे अपघात सेवा केंद्र आहे, तिथे तुझा माझा मतभेद आहे, तो असा आहे, ही सगळी संस्था तुमचं काम, मुलाचं काम, सुनेचं काम आणि आयुष्यभर तुला मदत करणारी, तुझ्या मागे पुढे असणारी तुझी सौभाग्यवती. निरूपण आहे, निरूपण केलं याचं प्रश्नच नाही. नाही तर असं होत नाही हो. माणसाला अंबारला निरूपण करावं लागतं ना, आजकाल प्रत्येकालाच करायची जरुरी झाली आहे. तेव्हा ही संस्था सर्वसंपन्न अस्थिभंग चिकित्सेचं उत्तर महाराष्ट्रामधलं मधलं अमेरिकेच्या मेयो कॉलेज सारखं सेंटर असं म्हणायला पाहिजे. इथे काय नाहीये, इथे सर्जन आहे, निष्णात अधिकारी आहेत, शांत डायग्नोस्टिक सेंटर आहे, वन स्टॉप शॉप. आजकाल लोकांना, रुग्णाला चिठ्ठीतून हे घेऊन या, एम आर I तिकडे करून या, हे करत असताना रुग्णाच्या नातेवाईकांना जो मानसिक त्रास होतो त्याचा विचार करून जी माणसं अशा संस्था उभं करतात त्या माणसांना भविष्याचा वेध असतोच. मी पहिल्यांदा जेव्हा बघितलं, उत्कर्षा मला भेटली, मी विचार केला की मला नुसतं गुड रिसेप्शन नाही मिळालं, गुड लुकिंग रिसेप्शन पण मिळालं.
अशी सुरुवात झाल्यानंतर म्हटलं पुढे पाय काय होणार आहे याची मला कल्पना होती, पण मी जे काही बघितलं त्याच्यावर तुम्हाला सांगतो, नुसती अस्थिभंग चिकित्सा तू करशीलच, परंतु हे जे फिजिओथेरपी सेंटर केलं आहे तिथे जे खेळाडू आहेत, गेल्या मी नाशिकला आलो असताना बारा वर्षाच्या खालच्या मुलांची क्रिकेटची टुर्नामेंट मी बघितली. पुढची पिढी तयार होते. अशा पिढीला स्वस्थ ठेवण्यासाठी खूप विचार करून जागा ठेवली आहे तिकडे. तुझ्या व्यस्त याच्यामध्ये डॉक्टरांमध्ये ती ताकद आहे, क्षमता आहे आणि इच्छा आहे. आणि पुढची जी जनरेशन येणार आहे त्या जनरेशन सगळं जरूर आहे. उत्कर्षाने सांगितलं पुढे काय होणार आहे. अगं तुझ्या नावातच उत्कर्ष आहे. एक प्रकारे वहिनीने माझा सत्कार केला, पण.
परिवार आणि आमचे हितचिंतक. ही हॉस्पिटलची इमारत उभी करण्याकरता ज्या ज्या लोकांनी अगदी मोलाचा वाटा आहे ते म्हणजे सगळ्यात प्रथम मी नाव घेऊ इच्छितो ती म्हणजे ड्रॅगर ची टीम, ज्यांनी पूर्ण हॉस्पिटलची गॅस पाईपलाईन आणि सगळ्या ओटीज फार सुंदरपणे डिझाईन करून दिल्या आहेत. नंतर दुसरं नाव आहे ते म्हणजे ए सी वाल्यांचं, ते म्हणजे कुलकर्णी गारवा एजन्सीज, त्यांनी अत्यंत चोख काम केलं आहे. नंतर आहेत फायरचे मिस्टर कर्डिले, इलेक्ट्रिकलचे अगदी व्यवस्थित कामं पूर्णपणे पार पाडणारे कुर्तडीकर आणि मिस्टर भुरे साहेब. आपलं सगळं हॉस्पिटलचं फर्निचर ज्यांनी एकदम वेळेत आपल्याला पोचवलं ते म्हणजे मिस्टर चौधरी, मेडिमेक कंपनी. नंतर बाकी फर्निचरचे काम करणारे मिस्टर जोशी आणि इतर विश्वकर्मा व त्यांची company, plumber mister Kailas Patil, I टीची सगळी जबाबदारी पार पाडणारे मिस्टर नितीन काळे. नंतर सगळी सायनेजेस आणि आपला साईनबोर्ड ज्यांनी उत्तम फार सुंदर असं डिझाईन करून दिलं आहे ते म्हणजे मिस्टर श्रीकांत जाधव. आपली सी एस एस डी म्हणजे ऑटोक्लेव जे ऑपरेशन थिएटर करता लागणारी फार महत्त्वाची एक बाजू असते ते सगळं डिझाईन करणारे मिस्टर दलाल. नंतर मिस्टर संजय वर्मा. अशा अनेक लोकांनी आपल्याला खूप उत्स्फूर्तपणे सहकार्य केलं आहे. आणि त्याचबरोबर या परिसरात राहणारे काही महत्त्वाचे व्यक्तिमत्व ज्यांचा आपल्याला खूप मदत झाली आहे ते म्हणजे एकतर मिसेस अलका अहिरे, ज्या इथे नगरसेविका म्हणून कार्यरत आहेत, मिस्टर गायकर, मिस्टर सुधाकर जाधव आणि मिस्टर रवी पाटील, जे सिद्धी बँक्वेट हॉलचे मालक आहेत, ज्यांनी त्यांचं पूर्ण पार्किंग आपल्याकरता आज मोकळं करून दिलं आहे की तुम्हाला हवं तितका वेळ ते वापरा. त्यामुळे त्यांचाही आपण खूप आभार मानतो. आणि त्याचबरोबर हॉस्पिटलचा एक महत्त्वाचा भाग ते म्हणजे फार्मसी किंवा मेडिकल स्टोअर जे उत्तमपणे चालवणार आहेत ते म्हणजे मिस्टर दिनानी, जे पिंक फार्मसी या नावाने ओळखलं जातं. अनेक वर्षापासून ते नाशिकमध्ये कार्यरत आहेत. त्या सगळ्या लोकांचं मी मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर आलेले डॉक्टर लोक, माझे गुरु म्हणजे तपस्वी सर, आशिष बाभुळकर सर, जोबन मॅडम, या सगळ्यांचे मी अत्यंत मनापासून आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आज ते इथपर्यंत आलेत. आणि संदीप पटवर्धन सर, तेही सकाळी एकदम लवकर निघून आज त्यांची ॲनिव्हर्सरी आहे, पण तरीसुद्धा ते आज आपल्याबरोबर इथे आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचंही मी अत्यंत आभार मानतो. Thank you.
आणि त्यानंतर अल्पोपहार आहे, त्याचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये ही विनंती. मला वाटतं आपण सरांचं अभिनंदन हॉस्पिटलमध्ये उद्घाटनानंतर करूयात. मी सगळ्यांना
डॉक्टर सुनील संकलेचा, माझे सर्व कुटुंबीय आणि सर्व उपस्थित असलेले आमचे हितचिंतक, हा आजचा जो दिवस आहे हा ज्याला ड्रीम कम ट्रू म्हणतात, तर अशा पद्धतीचं एक स्वप्न जे मी अनेक वर्ष पाहत होतो की नाशिकच्या शहरामध्ये आणि प्रॅक्टिकली नॉर्थ महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये एक आयडियल ट्रोमा सेंटर आपल्याला उभं करता यावं, हे स्वप्न पूर्तीचा हा आजचा दिवस आहे. आत्ताच डॉक्टर सुनीलनी सांगितल्याप्रमाणे सत्याहत्तर साली जेव्हा मी नाशिकमध्ये आलो त्यावेळच्या असणाऱ्या नाशिकमधल्या सुविधा आणि ज्या असंख्य अडचणीतून मी प्रवास सुरू केला,
तर जेव्हा मी मागे पाहतो तेव्हा लक्षात येतं की आपण कुठपर्यंत जाऊन पोचलो आहोत. म्हणजे पहिल्यांदा एक छोटं दुसऱ्या मजल्यावर कन्सल्टिंग रूम, की जेव्हा मी त्या ठिकाणी ती कन्सल्टिंग घेतली तेव्हा अनेकांनी मला विचारलं होतं की तुमचे पेशंट इथं दोन मजले चढून येणार कसे? इथपासून अडचणींची झालेली सुरुवात, त्याच्यातून येणाऱ्या अनंत अडचणी आणि त्या अडचणींच्या मधनं मार्ग काढत गेले सेहेचाळीस वर्षाचा जो प्रवास झाला त्याच्यामध्ये आत्ताच सुनीलने दाखवल्याप्रमाणे आम्ही एक पहिलं छोटं हॉस्पिटल चालू केलं ब्याऐंशी साली. त्यानंतर ती जागा कमी पडायला लागली म्हणून ब्याण्णव साली त्याच्या शेजारी नवीन एक्सटेन्शन केलं आणि ते करताना नवीन तंत्रज्ञान जेवढं त्याच्यामध्ये आपल्याला आणता येईल ते आणलं. अनेकांनी मला विचारलं की तुझ्याकडे चांगली गाडी नाही, तुझा बंगला नाही, तर priority was to develop a good hospital rather than having luxuries for yourself. आणि त्याच्यामुळे गेल्या अनेक वर्षांमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञानाच्या ज्या ज्या गोष्टी आम्हाला आमच्या फील्डमध्ये आवश्यक होत्या त्या सगळ्या आम्ही हॉस्पिटलमध्ये आणत गेलो. कित्येक गोष्टी नॉर्थ महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आमच्या हॉस्पिटलमध्ये आल्या. म्हणजे आता जे मेडिकल्स इथं आत्ता आहेत त्या लोकांना सांगायला मला आनंद वाटेल की नाशिकमधला पहिला ऑक्सि पल्स ऑक्सिमीटर, पहिला एन आय बी पी हे आमच्या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा आलं. आणि अशा अनेक सियाम, नॉर्थ महाराष्ट्रामधला पहिला C arm came to our hospital. तर अशा कित्येक गोष्टी आम्ही नवीन तंत्रज्ञान जे जे आवश्यक होतं ते इंट्रोड्यूस करता करता आणि नवीन प्रकारच्या सर्जरीज दरवर्षी जाऊन शिकून त्या आपल्या पेशंटपर्यंत कशा पोहोचवता येईल या दृष्टीने हा गेल्या सेहेचाळीस वर्षाचा प्रवास झाला. गेल्या सेहेचाळीस वर्षामध्ये मेडिकल शास्त्र आणि ऑर्थोपेडिक सर्जरीची ब्रांच ही अतिशय वेगाने डेव्हलप होत गेली आणि ह्या डेव्हलप होणाऱ्या ब्रांचबरोबर आपण त्या स्पीडने जाणं हे खूप चॅलेंज होतं. ह्या चॅलेंज स्वीकारताना गेल्या सात वर्षापासून आमची नवीन पिढी म्हणजे माझा मुलगा विक्रम आणि सून उत्कर्षा या दोघांनीही अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सब स्पेशालिटीजचं स्पेशल ट्रेनिंग घेऊन ते खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर गेले सात वर्षापासून उभे राहिले. माझे सर्व फॅमिली मेंबर्स येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्याबरोबर उभे राहिले. माझे भाऊ, त्यांचे सर्व फॅमिलीज आणि सगळ्यात महत्त्वाचं माझे Missus Nirupa, she was like a backbone standing behind me all these years.
आणि ह्या सगळ्या प्रयत्नातून आजची ही वास्तू उभी राहिली आहे. या प्रसंगानंतर मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण जाऊन हॉस्पिटल जरूर बघा आणि पुढच्या काय आपल्या ऑर्थोपेडिक्सच्या गरजा आहेत तर त्या सगळ्या पूर्ण करण्याकरता आम्ही हे हॉस्पिटल कसं सज्ज केलं आहे याची आपल्याला निश्चित प्रचिती येईल. मला वाटतं हा फार बोलण्याचा प्रसंग नाही, तर आपण सर्वजण इथं आला आहात त्याबद्दल मी आपला धन्यवाद देतो आणि कार्यक्रम पुढे चालू करण्याला सुनीलला सांगतो.
सचोटीने आणि जिद्दीने वैद्यकीय व्यवसाय करत असताना सरांनी सामाजिक जाणीवही जोपासली. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष म्हणून दहा वर्ष त्यांनी उल्लेखनीय काम केलं. दरम्यान नाशिक ऑर्थोपेडिक असोसिएशनचे अध्यक्ष तर होतेच, महाराष्ट्रीय orthopaedic association I S officer, माजी जिल्हाधिकारी ते खास
व्रतस्थ कर्मयोगी ही उपाधी आपल्या सर्वांतर्फे आज माननीय डॉक्टर साहेबांना आपण देत आहोत. खऱ्या अर्थाने व्रतस्थ कर्मयोगी.
यांना श्रद्धाशील नमस्कार.
काकतकर हॉस्पिटलच्या या सुवर्ण प्रवासाबद्दल आणि सरांच्या पर्सनल आणि प्रोफेशनल अचीवमेंट्सबद्दल आपल्या संकलेच्या सरांनी अगदी उत्कृष्टपणे आपल्यासमोर सगळं मांडलेलं आहे. पण आता नव्या पिढीच्या समोर ध्येय नवी आहेत. डॉक्टर विक्रम आणि मी परदेशात जेव्हा आमच्या फेलोशिपसाठी गेलो होतो तेव्हा आमच्यासमोर ट्रॉमा केअर सेंटर ही कन्सेप्ट आली, जी अजूनही भारतात खूप ठिकाणी नाही आहे. तिथं अपघातात जखमी झालेले व इतर ऑर्थोपेडिक्स प्रॉब्लेमनी त्रस्त असलेल्या पेशंट्सना सर्व वैद्यकीय सुविधा एकाच जागी उपलब्ध होतात. ह्याच कल्पनेने आम्ही आता हे नवं आपलं काकतकर हॉस्पिटल उभारलं आहे, जिथं पेशंट्सना लागणाऱ्या सर्व सुविधा अंडर वन रूफ द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. या सुविधांमध्ये ट्रॉमा तर असणारच आहे, म्हणजे अपघातात जखमी झालेल्या पेशंट्सला तर सेवा मिळणारच आहे चोवीस तास. त्याचबरोबर जे इतर प्रॉब्लेम्ससाठी आपल्याला सेवा लागतात, C T, M R I, blood storage unit, laboratory, pharmacy या सर्व सुविधा ट्वेंटी फोर आवर्स चोवीस तास उपलब्ध असणार आहे. ॲम्ब्युलन्स सेवा ही चोवीस तास असणार आहे आपल्या सर्व रुग्णांसाठी. आणि ही सेवा फक्त नाशिक नाही तर नाशिकच्या परिसरात उत्तर महाराष्ट्रातल्या सर्वच जनतेसाठी उपलब्ध असणार आहे. नाशिकमध्ये डेडिकेटेड फिजिओथेरपी आणि रिहॅबिलिटेशन सेंटर ही कन्सेप्ट नाही, त्यामुळे व्यायामाकडे बऱ्याचदा दुर्लक्ष होतं. त्यासाठी आम्ही state of the art physiotherapy unit तयार केलेलं आहे, जे सर्वांनी जरूर पाहावं. आपल्या सर्व मॉडर्न अमेनिटीजनी सुसज्ज अशा सगळ्या मॉड्युलर ओटीज आहेत, ज्या ड्रॅगरचे टीम तुम्हाला दाखवतीलच, पण हे जरूर बघा, कारण असं अजून नाशिकमध्ये आलेलं नाही. आमच्या म्हणजे आमच्या पिढीच्या म्हणा किंवा सर्वांनाच आवडता स्पायडरमॅन हा सुपर हिरो आहे. त्याचं एक धोरण आहे जे मला मनापासून खूप आवडतं, with great power comes great responsibility. तर ही रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी आम्ही चोखपणे पार पाडू शकू ह्याकरता तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा कायम आमच्या पाठीशी राहू द्या. Thank you.
यांना काही डेसिग्नेटेड रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, पण अशी कुठलीही जबाबदारी त्यांच्यावरती ऑफिशियली नसताना ज्या दोन जणांनी आउट ऑफ the way जाऊन आमच्याकरता अनेक वेळेला मदत केली आहे, त्याच्यापैकी एक आहेत अग्रवाल साहेब. मला वाटतं माझे कुठलेही शब्द त्यांच्याकरता धन्यवाद द्यायला कमी आहेत. त्यांनी असाच आमच्यावरचं प्रेम कायम ठेवावं. एक टोकन ऑफ our love म्हणून मी त्यांना एक त्यांचा एक सत्कार करतोय.
आपण पुढचा बघत आहोत वैद्यकीय व्यवसायातल्या वैद्यकीय व्यवसायातल्या उपलब्ध असलेल्या म्हणजे अस्थिरोगशास्त्र या विषयातलं गुरुतुल्य व्यक्तिमत्व डॉक्टर नंदकिशोर लाड हे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला इथे आलेले आहेत. त्यांचं स्वागत आणि सत्कार मिसेस काकतकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. क्लिनिकचं उद्घाटन, पहिल्या हॉस्पिटलची छोटीशी ऑपरेशन थिएटर, नवीन वास्तूचं भूमिपूजन, संचेती सरांच्या हस्ते उद्घाटन, बावडेकर सरांच्या हस्ते उद्घाटन, हॉस्पिटलची वास्तू, नवीन क्लिनिकचं, नवीन पिढी विक्रम आणि उत्कर्षा जॉईन झाले त्यांच्या क्लिनिकचं उद्घाटन आणि आज ही.
नमस्कार. आजच्या या प्रसंगी मी तिकडे येऊ शकत नाही, त्यामुळे मी हा माझा मेसेज आणि आशीर्वाद पाठवत आहे. डॉक्टर काकत विजय काकतकरांचा आणि माझा संबंध एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून चौऱ्याहत्तर.